नमस्कार, मी अंजू सिंग आहे. तर आजच्या कृषी चौपालमध्ये आपण बोलूया I P M म्हणजेच integrated pest management. I P M ही एक पद्धत आहे ज्यामध्ये आपण अशा तंत्रांचा वापर करतो ज्यात रसायनांचा कमीत कमी किंवा अजिबात वापर होत नाही. आणि आमच्याकडे आमचे मार्गदर्शक असलेले पाहुण्यांचे एक पॅनल आहे जे कसे करावे आणि काय करू नये हे समजावून सांगण्यास मदत करतील. आपण थेट शास्त्रज्ञाशी बोलू आणि शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेऊ. तर चला डॉक्टर अजंतापासून सुरुवात करूया. मॅम, आपण ज्या I P M बद्दल बोलत आहोत ते एकात्मिक कीटक व्यवस्थापन आहे. म्हणजेच आपण एकात्मिक पद्धतीने कीटकांचे व्यवस्थापन कसे करू शकतो, कीटक आणि रोगांचे निदान कसे करू शकतो, हे काय आहे आणि त्याची का गरज भासते?
पहा, तुम्ही एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारलाय. एकात्मिक कीटक व्यवस्थापन ही एक अशी प्रणाली आहे ज्यामध्ये आपण आपल्या पिकांवर हल्ला करणाऱ्या कीटक आणि रोगांचे व्यवस्थापन करण्यासाठी विविध उपक्रमांचे समन्वय साधतो. कारण आपल्या देशात दरवर्षी सदुसष्ट हजार टन कीटकनाशके आपल्या पिकांवर वापरली जात आहेत आणि त्याचे प्रतिकूल परिणाम सतत जाणवत आहेत. आपल्या पर्यावरणावर, आपल्या मानवी आरोग्यावर, आपल्या शेतकऱ्यांच्या आरोग्यावर, आपल्या कीटक मित्रांवर जे संतुलन निर्माण करण्यासाठी होते त्यांच्यावरही त्यांचा खूप नकारात्मक परिणाम होत आहे आणि सतत बाहेर पडणाऱ्या अवशेषांचा आपल्या मातीच्या आरोग्यावरही खूप वाईट परिणाम होत आहे.
हो. हं.
त्यामुळे परिस्थिती खूप चिंताजनक आहे. म्हणूनच आपण वेळेवर कीटक व्यवस्थापन करणे खूप महत्त्वाचे.
हो. डॉक्टर हलदरजी, मी तुमच्याकडे येते आणि आम्हाला माहीत आहे की हा ऊसाचा पट्टा आहे. ऊस हा स्वतःच एक अतिशय गोड पीक आहे आणि येथील आमचे शेतकरी आमच्यापर्यंत गोडवा पोचवतात. पण यामध्ये आव्हाने देखील आहे. रेड रोट सारखे रोग आहेत जे चांगल्या उगवणीच्या ऊसाच्या जातींना प्रभावित करतात, ज्यामध्ये चांगली रिकव्हरी आहे, ज्यामध्ये उत्पन्न चांगले आहे, पण आव्हानही आहे. तर I P M यावर उपाय असू शकतो का आणि जर ते शक्य असेल तर कसे?
ऊस हे भारतातील एक प्रमुख पीक आहे आणि जर पाहिले तर ते तुमच्या उत्तर प्रदेशातील मुख्य पीक आहे आणि तुमच्या या भागात सर्वाधिक ऊस लावला जातो.
हो.
आणि त्यावर हल्ला करणारे मुख्य रोग आणि कीटक, तुम्ही त्यांना तीन किंवा चार मुख्य रोग मानू शकता. आम्ही वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी त्या दोनशे ते अडीचशे रोगांची नोंद केली आहे, परंतु मुख्य रोग चार ते पाच आहेत. रेड रोड या भागात एक मोठी समस्या आहे आणि या C O zero two three eight जातीमध्ये साखरेचे प्रमाण खूप चांगले आहे आणि ते सर्वाधिक उत्पादन देते, परंतु रेड रोड ही त्यात एक मोठी समस्या आहे.
हं, हं.
आणि दुसरा म्हणजे टॉप बोरर.
हो.
या दोन समस्या या क्षेत्रात आणि भारतात सर्वात जास्त समस्या निर्माण करत आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की रेड रोडसाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या ऊसाच्या सेटच्या बियाण्यांवर प्रक्रिया करावी लागेल आणि त्यापूर्वी तुम्हाला निवड करावी लागेल, कारण रेड रोड रोग ते सेटमधून येते.
हं.
सेटमध्ये दिसणारा लाल रंग रेड रोड रोग, जर तुम्ही तुमचे शेड्स निवडताना ते योग्यरित्या केले नाही तर तो रोग निघून जाईल. तर सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुमचे पन्नास ते साठ टक्के नियंत्रण तुमच्या विद्यमान नियंत्रणाद्वारे केले जाईल.
अच्छा, अच्छा.
दुसरे म्हणजे यानंतर काय करायचे ते म्हणजे आम्ही तुम्हाला ट्रायकोडर्मासारख्या जैविक नियंत्रणाबद्दल सांगू.
बरं.
जर तुम्ही बियाणांद्वारे प्रक्रिया केली आणि उसाच्या सेट्सवर प्रक्रिया केली तर त्याचे नियंत्रण खूप सोपे होऊ शकते. त्याशिवाय लखनौमध्ये भारतीय ऊस संशोधन संस्था आहे ज्याने रेड रोडला प्रतिरोधक असलेल्या काही जाती विकसित केल्या आहेत आणि त्यांची नावे आहेत सी ओ लखनौ चौदा दोनशे एक आणि सी ओ लखनौ सोळा दोनशे दोन. हे दोन असे प्रकार आहेत जे खूप चांगले असल्याचे आढळले आहे आणि तुम्ही येणाऱ्या काळात त्यांचा वापर करू शकता.
हो हो.
परंतु दुसरी गोष्ट जी मनात येते ती म्हणजे आपल्याला फक्त हीच जात लावायची आहे. जर तुम्हाला ही जात लावायची असेल तर रेड रोडच्या नियंत्रणासाठी तुम्हाला एकात्मिक कीटक व्यवस्थापन करावे लागेल, ज्याबद्दल आम्ही तुम्हाला दोन किंवा तीन प्रकारे सीड ट्रीटमेंटद्वारे सांगितली आहे.
हं, हं.
तुम्ही त्यात विविधता देखील करू शकता आणि दुसरे म्हणजे तुम्हाला ते चांगले सेट करावे लागेल. आणखीन एक आहे जी आमच्या कोइंबटूर येथील संस्थेने व्हॅक्यूम मशीन देखील बनवली आहे.
अच्छा अच्छा.
जर तुम्ही त्यात सीड ट्रीटमेंट केली तर ती चांगली प्रक्रिया होते. म्हणून तो असे म्हणू शकत नाही की शेतकरी फक्त एकत्र येऊन ते यंत्र खरेदी करून ते मिळवू शकतो.
बरं.
तुमच्याकडे असलेल्या ऊसाच्या संचावर प्रक्रिया केली जाईल.
मी डॉक्टरांना ऊसाबद्दल विचारत आहे की ऊस पिकावर कोणते कीटक आणि रोग हल्ला करतात आणि एकात्मिक कीटक व्यवस्थापनाचा आपण कसा फायदा घेऊ शकतो?
मी तुम्हाला आधीच कीटक आणि रोगांबद्दल सांगितले आहे की या भागात दोन किंवा तीन कीटक आहेत. हे तुमचे top borer, early shoot borer आणि इंटरनेट बोरर आहेत. हे असे कीटक आहेत जे सर्वात जास्त येतात.
हो.
आणि दुसरे म्हणजे दोन आजार आहेत, एक म्हणजे रेड रॉट ज्याला रेड रोड देखील म्हणतात आणि दुसरे म्हणजे पोका बोईंग, ही देखील या भागात वाढती समस्या आहे.
हं, हं.
म्हणून त्या सर्वांवर नियंत्रण ठेवा, कारण मी बातम्यांमध्ये असेही वाचले आहे की येथील बहुतेक शेतकरी कोरोझॉन वापरत आहेत. असं झालं की वरच्या बोररने प्रतिकारशक्ती निर्माण केली आणि ती नियंत्रित होत नाहीये.
हो.
जर आपण चार ते पाच फवारण्या करत असू तर I P एममध्ये आपण हेच सांगतो, जर तुम्हाला ई टी एलच्या मर्यादेबाहेर औषध वापरावे लागत असेल किंवा तुमचा प्रादुर्भाव खूप जास्त असेल आणि शेतकऱ्यांमध्ये सुरुवातीपासून ते पाहिले नसेल तर तुम्ही शेवटी औषध वापरू शकता.
हो.
परंतु त्याशिवाय I P एमचे इतर अनेक एकात्मिक कीटक व्यवस्थापन आहेत. जसे मी तुम्हाला सांगेन की जर तुम्हाला टॉप बोरर रोगाची समस्या येत असेल तर ट्रायको कार्ड हे सर्वात महत्त्वाचे आहे आणि तुम्ही ट्रायको कार्डने हे सहजपणे नियंत्रित करू शकता. परंतु तुम्हाला ते शेतात दोन ते तीन वेळा लावावे लागेल आणि ते म्हणतात की एका हेक्टरमध्ये चार ते पाच कार्ड असतात. एका कार्डमध्ये सुमारे वीस हजार अंडी असतात. जर तुम्ही तुमच्या शेतात तीन ते चार वेळा लावली असतील तर आम्ही म्हणतो की अशा जीवाणूंच्या नियंत्रित करण्यासाठी जैविक नियंत्रण खूप चांगले आहे.
हो. हो, अगदी. तर चला भात पिकावर काही प्रश्न घेऊयात. आमचे एक शेतकरी आहेत.
मी डॉक्टर साहेबांना विचारू इच्छितो की आपण I P एमद्वारे भाताचे जास्त उत्पादन कसे मिळवू शकतो आणि तेही कीटकनाशके आणि विषारी पदार्थांशिवाय.
जसे तुम्ही रोपाला स्युडोमोनासने उपचार केले आहे, त्यानंतर तुम्ही ते सामान्य पद्धतीने शेतात लावाल.
बरं.
हो, आता लावणी करण्यापूर्वी एक पाऊल म्हणजे खोड पोखरणारी अळी असल्यास रोपवाटिकाच्या शेतात लागवड करण्यापूर्वी तुम्ही वरची तीन सेंटीमीटर ते चार सेंटीमीटर पाने तोडून काढून टाकावीत, कारण खोड पोखरणारी कीटक रोपवाटिकेतच अंडी घालते. म्हणजे तुमची अंडी इथे संपली आहेत, ती शेतात पोचणार नाहीत, त्यामुळे तुमची समस्या आणखीन वाढणार नाही.
हो.
आता असे गृहीत धरा की शेतात लागवड झाली आहे. आता लागवड करताना तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही एकाच ठिकाणी कमीत कमी दोन रोपे लावावीत आणि लागवड ओळीमध्ये करावी लागते आणि तीन ते चार मीटर अंतरावर एक फूट जागा सुमारे चाळीस सेंटीमीटर सोडावी लागते, जी चालण्यासाठी उपयुक्त ठरेल आणि हवेचे परिसंचरण देखील चांगले होईल.
हं, हं.
त्यानंतर तुम्हाला शेताचे निरीक्षण करावे लागेल. देखरेखीशिवाय I P एममध्ये I P M करता येत नाही.
हो हो. हं.
तुम्हाला आठवड्याच्या अंतराने निरीक्षण करावे लागेल आणि काही कीटक येत आहेत का नाही ते पाहावे लागेल. तुम्ही स्टेम बोररची अंडी सहजपणे ओळखू शकता. आम्ही त्याच्या पतंगाचे फोटो देखील दिले आहेत, फोटो पहा. तर तुम्ही शेतात पाच ठिकाणी तपासले पाहिजे.
हो.
पंचवीस रुपये तपासा, वीस रुपये तपासा. जर दहा टक्केपेक्षा जास्त डेड बोरर सुकत असतील तरच तुम्हाला पुढे काहीतरी करावे लागेल, अन्यथा तुम्हाला काही करावे लागणार नाही.
चला तर मग संभाषण सुरू करूया. सर्वप्रथम मी तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छिते मॅम, आपण टमाटरबद्दल बोलत आहोत. टमाटरमध्ये आपण I P एमचा कसा उपयोग करूया?
हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. विशेषतः टोमॅटो हा एक पीक आहे जो शिजवून खाल्ला जातो. तो सॅलड म्हणून कच्चा देखील वापरला जातो. तर त्यात अनेक हानिकारक जीव असतात ज्यांना आपण रोग आणि कीटक म्हणतो. त्यापैकी फळे पोखरणारा कीटक आहे आणि त्यासोबत पांढरी माशी आहे, ज्यांच्यासोबत विषाणूंशी संबंधित रोग देखील येतात.
हो.
तसेच लवकर आणि उशिरा करपा आणि मुळांच्या गाठीची समस्या नेमाटोडमध्ये मुबलक प्रमाणात आढळते.
हो हो.
म्हणून या सर्व रोगांना प्रतिबंध करण्यासाठी आपण एकात्मिक कीटक व्यवस्थापनाचा वापर केला पाहिजे आणि आधी सांगितल्याप्रमाणे आपण थेट रसायनांकडे जाऊ नये.
हं, हं.
उदाहरणार्थ आपण पीक रोटेशनचा अवलंब केला पाहिजे, जेणेकरून आपण मातीतून होणारे रोग जसे की नेमाटोड्स कमी करू शकतो. त्यासोबतच आपण जैविक नियंत्रणाचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे, जसे की ट्रायकोडर्मा स्युडोमोनासचा वापर, ज्यावर आधी भर देण्यात आला आहे.
हं, हं.
ट्रायकोडर्मा ही एक अनुकूल बुरशी आहे जी आपण माती तसेच बियाणांवर प्रक्रिया करण्यासाठी वापरू शकतो.
हं, हं.
मातीवर प्रक्रिया करण्यासाठी आपण ते सेंद्रिय खतामध्ये मिसळले पाहिजे आणि एक किलो प्रति टन या दराने आपण ते गांडूळ खतामध्ये किंवा शेणखतामध्ये मिसळू शकतो आणि त्यासोबत आपण त्याचे ब्रिज ट्रीटमेंट देखील करू शकतो.
हं, हं.
पाच ग्रॅम प्रति किलोच्या दराने. आणि जेव्हा आपण माती प्रक्रिया आणि बियाणे प्रक्रिया करतो तेव्हा मातीशी संबंधित रोग मोठ्या प्रमाणात कमी होतात. त्याचप्रमाणे फळ पोखरणारा कीटक ज्याला आपण म्हणतो तो एक अतिशय महत्त्वाचा कीटक आहे आणि तो पिकांचे खूप नुकसान करतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागतो.
हं, हं.
यासाठी शक्यतो जेव्हा कीटक खूप कमी आर्थिक नुकसान पातळी गाठतो तेव्हाच आपण रसायनांचा वापर करावा. यासाठी आपण फेरोमोन ट्रॅप वापरू शकतो.
हं, हं.
त्या व्यतिरिक्त आपण एन पी व्ही दोनशे पन्नास एल ई प्रति हेक्टरच्या दराने वापरू शकतो. यासोबतच आपण पांढऱ्या माशी किंवा निळ्या पांढऱ्या माशीसाठी पिवळे चिकट सापळे किंवा पिवळे सापळे वापरावेत.
हो.
आपण हे पाच ते दहा प्रति एकरच्या दराने वापरू शकतो जर आपण ते देखरेखीसाठी वापरत असाल. त्यानंतर आपण ह्याचा दर वाढवला पाहिजे, जेणेकरून आपण त्याचे पंधरा ते वीस प्रति एकर केले पाहिजे आणि आपण मोठ्या प्रमाणात सापळे लावू शकतो.
हो हो.
यासोबतच रसायने किंवा कीटकनाशकांकडे जाण्यापूर्वी आपण जैविक नियंत्रकांचा वापर केला पाहिजे, ज्यासाठी आपण ब्युवेरिया बॅसिना, मेटॅरिझियम ह्यासारख्या गोष्टींचा वापर करू शकतो. नेमाटोडसाठी देखील आपण चांगल्या जैविक नियंत्रकांचा वापर करू शकतो, जसे पेसिलोमायसिस. आणि केवळ या सर्व तथ्यांचा आणि या सर्व तंत्रांचा वापर करून आपण टोमॅटोमध्ये एकात्मिक कीटक व्यवस्थापनाचा अवलंब केला पाहिजे.
हो, चला तर आता आपण शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊया. काही शेतकरी मध्येच हातवर करत होते. पहा, ही एक चांगली संधी आहे, तुम्ही शास्त्रज्ञांशी थेट बोलू शकता. ते तुमच्या शेतात पोहोचले आहेत. तर आपण एक प्रश्न घेऊया. चला, कोण प्रश्न विचारत आहे?
मला विचारायचे आहे की I P M उपचाराने टोमॅटोचे उत्पादन चांगले होईल का?
जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितले की एकात्मिक कीटक व्यवस्थापनाचे विविध घटक आहेत, ज्याद्वारे आपण टोमॅटोमध्ये एकात्मिक कीटक व्यवस्थापन प्रणालीचा अवलंब करू शकतो.
हम्म हम्म.
आपण ती अंमलात आणू शकतो. त्यासोबतच तुम्ही विचारलेला प्रश्न की यामुळे टोमॅटोचे उत्पादन वाढेल का, त्यामुळे टोमॅटोचे उत्पादन निश्चितच वाढते, कारण एकात्मिक कीड व्यवस्थापन I P एममध्ये आपण कोणताही रोग झाल्यानंतर त्याचे निदान करत नाही.
हो.
जर कोणताही रोग आला किंवा कोणत्याही कीटकांचा प्रादुर्भाव वाढला तर तो आपल्याला किंवा आपल्या पिकांना इजा करण्यापूर्वीच आपण त्यावर उपचार करू शकतो.
हो हो.
यासाठी आपण आधीच तयार आहोत.
पहा, खूप प्रयत्न केले जात आहे. मी म्हणेन की हे क्रांतीचे असे युग सुरू झाले आहे. आपण पाहत आहोत की शेती क्षेत्रावर खूप लक्ष केंद्रित केले जात आहे. आपण शेतकऱ्यांशी संपर्क साधत आहोत, पण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी कोणत्या प्रकारची संवाद साधने आहेत, माध्यमे कोणती आहेत आणि इथे बसून टेलिव्हिजनवर पाहणारे आपले शेतकरी हे कसे स्वीकारू शकतात, ते त्याच्याशी कसे जोडले जाऊ शकतात?
प्रत्येक शेतकऱ्यात किंवा प्रत्येक गावात तज्ज्ञांना तैनात करणे हे खूप कठीण काम आहे, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे की माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाची व्याप्ती खूप विस्तृत आहे आणि ती खूप मोठ्या प्रेक्षकांपर्यंत सहजपणे पोचू शकते.
हम्म हम्म.
म्हणून या एकात्मिक कीटक व्यवस्थापन प्रणालीमध्ये शेतकऱ्यांपर्यंत वेळेवर माहिती पोचणे आणि तिच्या प्रचारात खूप महत्त्वाचे आहे.
हो.
माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान खूप महत्त्वाची भूमिका बजावू शकते. हे खरं तर आपल्या घरातील प्रत्येक जण माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाचा वापर करत आहे.
हो हो.
मग तो स्मार्ट मोबाईल फोन असो, टॅबलेट असो किंवा डेस्कटॉप असो. परंतु तरीही जेव्हा शेतीमध्ये एकात्मिक कीटक व्यवस्थापनाचा विचार केला जातो तेव्हा त्याचा फारसा वापर होत नाही.
हम्म हम्म.
आता बघा, वाणिज्य क्षेत्रात असो किंवा मग वैद्यकीय क्षेत्रात आपण माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाचा भरपूर वापर करत आहोत.
हो.
परंतु शेतीमध्ये आणि विशेषतः तुम्ही बघाल कीटक व्यवस्थापनात त्याचा वापर फारसा होत नाही. म्हणून मी हे म्हणेन की माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाची अनेक काही साधने आहेत ज्यांचा वापर करून शेतकरी सहजपणे योग्य आणि वेळेवर त्याची माहिती मिळवू शकतात.
हो हो. तुम्ही आम्हाला सर्वात लोकप्रिय असलेल्या साधनांबद्दल सांगू शकता जे जास्त प्रचलित आहेत?
हो, मी तुम्हाला हे देखील सांगू इच्छितो की कीटक व्यवस्थापनाबद्दल बोलताना शेतकरी ज्या दोन सर्वात मोठ्या समस्यांना तोंड देतात त्या म्हणजे एक म्हणजे कीटकांची योग्य ओळख आणि दुसरी म्हणजे त्याच्या व्यवस्थापनासाठी योग्य सल्ला.
हो हो.
तज्ज्ञ नसताना शेतकरी जे करतात ते म्हणजे दोन्ही गोष्टींमध्ये मदतीसाठी ते प्रथम कीटकनाशक विक्रेत्याकडे जातात. म्हणून जर त्यांनी तज्ज्ञाऐवजी माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाची साधने वापरली तर त्यांना योग्य वेळी योग्य माहिती सहजपणे मिळेल.
हं, हं.
तर यासाठी अलीकडेच आपल्या भारतीय कृषी संशोधन परिषदेने आपल्या कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या सहकार्याने एक अतिशय चांगले ॲप बनवले आहे, ज्याला आपण राष्ट्रीय कीटक देखरेख प्रणाली म्हणतो.
हो.
थोडक्यात त्याचे नाव एन पी एस एस आहे. त्याच्या मदतीने आम्ही कीटक आणि रोग ओळखण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता वापरतो. म्हणून तुम्ही तुमच्या शेतात फोटो सहजपणे देऊ शकता.
हो हो. दुसरा कोणाचा प्रश्न? आमच्यासोबत आणखी एक शेतकरी आहे.
मी राकेश रोई आहे. मी एक ऊस उत्पादक शेतकरी आहे. मला माझा अनुभव आणि एक प्रश्न सांगायचा आहे. आता आपण I P M बद्दल बोलत आहोत. मी ऊसात I P M वापरतो. मला फेरोमोन ट्रॅप आणि ट्रायकोकार्डपेक्षा लाईट ट्रॅप चांगला वाटला. टॉप बोरर ही केवळ आपल्या जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण राज्यात एक समस्या आहे. आणि साहेब, की कीटनाशकांच्या समस्येमुळे आपले शेतकरी बांधव दरवर्षी मोठ्या संख्येने आपले जीव गमावत आहेत. ते दुकानदारांकडे जातात आणि तो त्यांना इतकी जड औषधे देतो. बरेच लोक शेतात फवारणी किंवा कणस टाकण्यासाठी राहत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना याबद्दल कोणती खबरदारी घ्यावी हे सांगितले पाहिजे.
बघा, तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुम्ही तुमचा अनुभव सांगितला आहे. जर आपण एकात्मिक कीटकनाशकांच्या विविध तंत्रांचा वापर केला तर सर्व शेतकऱ्यांसाठी ही खूप चांगली माहिती आहे.
हं.
तर असे केल्याने आपण केवळ आपल्या मातीला विषापासून वाचवू शकत नाही, तर पर्यावरण आणि आपले आरोग्य देखील वाचवू शकतो.
सुनीता पांडेंजींशी राष्ट्रीय कीटक देखरेख प्रणालीबद्दल बोलू इच्छित आहे. एन पी एस एस बद्दल देखील चर्चा केली होती. ते कोणत्या प्रकारे केले जाऊ शकते हे निरीक्षण किती काळ केले पाहिजे आणि ते कसे सुनिश्चित केले पाहिजे?
अ, हे बघा, एक राष्ट्रीय कीटक देखरेख प्रणाली आहे. बऱ्याचदा यामध्ये असे घडते की आपले सर्व शेतकरी बंधू आणि भगिनी जर ते शेतात गेले आणि त्यांना कोणताही कीटक दिसला तर ते थेट कीटकनाशक विक्रेत्याकडे जातात आणि त्यांना दिलेले कोणतेही औषध वापरतात, कारण तुम्हाला माहीत नसते की तुम्ही कोणते औषध किती प्रमाणात वापरावे.
हो.
म्हणून काय होते की जर तुमच्याकडे ॲप असेल, तुम्ही ते डाउनलोड केले असेल, तर तुम्ही त्या कीटकाचे फोटो काढता.
हं.
फोटो काढल्यानंतर तुम्हाला कळेल की ते कोणते कीटक आहे. या ॲपमध्ये आमच्याकडे क्वालिटिव्ह मॉड्यूल नावाचे एक मॉड्यूल आहे.
हे रिअल टाइम असते नक्कीच.
हो, रिअल टाईम आहे. तुम्ही कीटक टाका आणि कीटकाचे प्रमाण पहा.
अच्छा, अच्छा.
ते कमी, मध्यम किंवा तीव्र असो. तुम्हाला त्यानुसार सल्ला मिळेल. आणि त्यातील सर्वात मोठी चांगली गोष्ट म्हणजे त्यात नोंदणीकृत असलेले कोणतेही insecticide board and registration committee आणि नोंदणी समितीने मंजूर केले आहे.
बरं.
म्हणून तुम्ही त्याची शिफारस करायलाच हवी. आणि आमचे हे ॲप पासष्ट पिके आणि नऊशे एक कीटक आणि रोग आणि एकशे त्र्याहत्तर पोषक तत्वांबद्दल माहिती प्रदान करते.
हो. हं, हं. अगदी मॅम. मला हे देखील जाणून घ्यायचे आहे की तुम्ही म्हटल्याप्रमाणे ही खरी वेळ आहे. तुम्ही फोटो अपलोड केला आणि तुम्हाला त्याचे समाधान देखील मिळाले. तर ही प्रणाली, हे संपूर्ण ॲप, कारण जर मोठ्या संख्येने शेतकरी त्यात सामील झाले तर ते आमच्या इतर योजनांशी कोणत्या प्रकारे जोडलेले आहे का? मी पीक विमा योजनेबद्दल बोलत आहे आणि कारण त्यातही आपण पाहतो की अनेक वेळा रोगांमुळे पिके खराब होतात, त्यामुळे त्यांच्यात काही संबंध आहे का? मला वाटते की हा देखील शेतकऱ्यांसाठी एक मुद्दा आहे.
हो, नक्कीच. हे बघा, आमचे शेतकरी यात कसे सहभागी होऊ शकतात ते पहा. जेव्हा तुम्ही शेतात जाता आणि एक किडा पाहता तेव्हा तुम्ही तिथे जाता आणि त्याला गुणात्मक मॉडेलमध्ये समाविष्ट करता.
हं.
आमचे तज्ज्ञ तिथे बसलेले असतात जे वेब पोर्टल तपासतात. म्हणून त्यांना लगेच कळते की येथे या किडीचा मोठा प्रादुर्भाव आहे. म्हणून आमचे कृषी विस्तार अधिकारी, राज्य विभागाचे अधिकारी आणि आमचे C I P M C scouts ताबडतोब जाऊन तिथे एक ॲडवायझरी जारी करतील.
हो. म्हणजे एका अर्थाने आपण असे म्हणू शकतो की या ॲपद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या समस्यांचे निराकरण मिळेल. रिअल टाइम सोल्युशन म्हणजे तुम्ही टाईप करताच तुम्हाला उत्तर मिळेल. चला शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊया. काही शेतकरी येथे आमच्यासोबत आहेत.
बुलंदशहरच्या ऐंशी टक्के भागात, विशेषतः सियाना ब्लॉकमध्ये बागा आहेत आणि वाघांबद्दल रहमान खेडा आणि तिथून लोक येतात. पण आम्ही त्यांच्याशी नीट बोलू शकत नाही. खूप कमी लोकांना भेटता येते किंवा खूप लोक असतात. आम्हाला तुम्ही वाघांना होणाऱ्या आजारांबद्दल आणि त्यापासून बचाव कसा करायचा याबद्दल सांगावे असे वाटते.
मी तुम्हाला सांगू इच्छितो, फ्रूट फ्लायची समस्या, ज्याला फळमाशी म्हणून ओळखले जाते, दिवसेंदिवस वाढत आहे.
हो.
यामागे अनेक कारणे आहेत. सर्व तज्ज्ञांनी म्हटल्याप्रमाणे त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण वापरत असलेल्या रसायनांचा डोस अनियमित पद्धतीने वाढवत आहोत आणि तो त्याचा प्रतिकार विकसित करत आहे, ज्यामुळे त्याचे नियंत्रण करणे खूप कठीण होत आहे.
हं.
आजच्या काळाकडे पाहिले तर आपले आंबे अनेक देशांमध्ये निर्यात केले जातात. ठीक आहे, ते निर्यात केले जातात, पण असे दिसून आहे आपल्याला की फळमाशी किंवा त्यांच्या किड्यांचे गर्भ त्यांच्या आतच दिसतात, ज्यामुळे आपले आंबे नाकारले जातात आणि आपली आंतरराष्ट्रीय प्रतिमा डागाळली जाते.
अच्छा अच्छा.
आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून जर आपण पाहिले तर भारताची ही प्रतिमा ही डागाळली जात आहे.
बरं.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की आंब्यावर हल्ला करणाऱ्या फळमाशीचे नियंत्रण करण्यासाठी रसायनांचा वापर केला जातो.
हो.
इथाईल अल्कोहोल साठ मिलीलिटर चांगले असते. नंतर मिथाईल युजेनॉल चाळीस मिलीलिटर आणि मॅलेथिऑन वीस मिलीलिटर. म्हणजे तुम्हाला सहा संबंधित, चार संबंधित, दोन मिलीलिटर असे गुणोत्तर करावे लागेल.
हो.
तुम्हाला ही औषधे बाजारातूनही मिळतील. रसायने विकणाऱ्यांना कोणत्याही वैज्ञानिक औषध दुकानात ही रसायने उपलब्ध असतील.
हं.
आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही एकशे वीस मिलीलिटर द्रावण तयार केले तर तुम्ही त्यात सुमारे तीस थर तयार करू शकता. आणि ते तयार करण्याची पद्धत म्हणजे लाकडी ठोकळा किंवा कापसाचा पट्टा.
अच्छा अच्छा.
ते रात्रभर चोवीस तास भिजत ठेवा. भिजवल्यानंतर जर तुम्हाला ते शेतात बसवायचं असेल तर तुम्ही ते लगेच बसवू शकता. चोवीस तासानंतर जर तुम्हाला ते त्यावेळी वापरायचं नसेल तर तुम्ही ते ॲल्युमिनियम फॉईलमध्ये गुंडाळू शकता, जेणेकरून त्यातील वास बाष्पीकरण होणार नाही.
बरं. हो.
आणि जेव्हा तुम्हाला ते वापरायचं असेल तेव्हा मी सांगितलेल्या प्रमाणानुसार वापरा. तुम्ही त्या प्रमाणात औषध वापरावे, यामुळे मग फळांना माशांपासून बराच आराम मिळेल.
नक्कीच. तुम्ही येथे वारंवार गुणोत्तराचा उल्लेख केला आहे, तर आता मी डॉक्टर वंदना पांडेजींकडे जाते. इथे वंदनाजी, पहा, जेव्हा आपण I P M बद्दल बोलतो तेव्हा आपण असे कुठेही म्हटलेले नाही की कीटकनाशके वापरू नयेत, परंतु तो शेवटचा पर्याय आहे आणि त्या शेवटच्या पर्यायातही तुम्हाला तुमचा पूर्ण विवेक वापरावा लागतो.
अगदी बरोबर.
जर तुम्ही फळे किंवा भाज्यांमध्ये ते वापरत असाल तर त्याचे प्रमाण काय असावे, कधी किती प्रतीक्षा कालावधी असावा. तर मी प्रेक्षकांना हे देखील सांगू इच्छिते की I P एमचा अर्थ असा नाही की तुम्ही पूर्णपणे सेंद्रिय आहात, परंतु जर समस्या वाढत असेल तर तुम्ही ते रसायनांनी सोडवता, मग कसे?
अगदी बरोबर बोललात तुम्ही. I P एममध्ये आतापर्यंत सर्व शास्त्रज्ञांनी तुम्हाला सांगितले आहे की I P एममध्ये कुठेही आपण असे म्हटलेले नाही की तुम्ही कीटकनाशके वापरू शकत नाहीत. आता आपण वापरलेला प्रुडेन्शियल शब्द असा आहे की आजकाल आपल्याला अन्न साखळीत सर्व अन्नपदार्थ, फळे, भाज्यांमध्ये कीटकनाशकांच्या अवशेषांची समस्या भेडसावत आहे.
हो.
हे का घडत आहे?
हं.
जर आपण I P एमचा एक घटक म्हणून त्याचा विवेकीपणा वापर केला तर लेबल पत्रकात दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की जी शेतकरी अद्याप पाळू शकत नाहीत. ती श्रम आणि पत्रक त्यात समाविष्ट असलेले तपशीलवार वाचले पाहिजे. कोणत्या सूचना देण्यात आल्या आहेत, ज्या कीटक आणि रोगासाठी आपण ते वापरत आहोत ते लेबल पत्रकावर नमूद केले आहे की नाही.
आजकाल अवशेषांची समस्या वारंवार उद्भवत आहे आणि ज्यामध्ये आपल्याला अप्रमाणित कीटकनाशके आढळत आहे, म्हणजेच आंब्यात काही कीटकनाशकांचे अवशेष येत आहे जे आंब्यासाठी शिफारस केलेले नाही, ज्याला भारत सरकारने मान्यता दिलेली नाही.
हो हो.
म्हणून आज मी तुम्हाला शेतकऱ्यांसाठी असलेल्या या ॲपबद्दल सांगत आहे.
हो.
तर हे ॲप प्रत्येक गोष्टींवर उपाय आहे, कारण जेव्हा तुम्ही या ॲपमध्ये पाहता तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्ही ज्या पिकासाठी ॲप वापरत आहात त्यासाठी केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि नोंदणी समितीने कोणते कीटकनाशके मंजूर केली आहेत, शेतकऱ्यांनी मंजूर प्रमाण आणि ते किती कालावधीत वापरायचे आहे याची सर्व माहिती ॲपद्वारा मिळेल, ज्यामुळे ते विवेकीपणे वापरण्यात मदत होईल.
बरं.
म्हणून शेतकऱ्यांनी लक्षात ठेवण्याची आणि प्रत्यक्षात आणण्याची सवय लावण्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे आपण ज्या पिकात जे वापरत आहोत त्यासाठी ते मंजूर आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी त्याचे लेबल आणि पत्रक तपशीलवार वाचणे पाहिजे.
अच्छा अच्छा.
ज्या प्रमाणात आपण ते करत आहोत ते प्रमाण हे मंजूर प्रमाण आहे का, आपण हे यापेक्षा जास्त करत नाहीत आहोत का, हे कारण पहा. जर तुम्ही सावधानीने केले तर कधीही अवशेषांच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही.
हो, आपण शेतकऱ्यांचे असे प्रश्न घेऊया. आमच्यासोबत एक खूप अनुभवी शेतकरी आहे.
आमच्या शहाण्णव टक्के क्षेत्रात फळबागा आणि फळपट्टा आहे, पण आतापर्यंत कोणत्याही डॉक्टर किंवा शास्त्रज्ञाने आम्हाला सापडलेल्या मुळांबद्दल सांगितले नाही. त्यांनी आम्हाला मुळांच्या कुजण्याबद्दल आणि सुकणाऱ्या झाडांबद्दल, फांद्या सुकणाऱ्या नष्ट होणाऱ्या वनस्पतींबद्दल सांगितले नाही आणि आम्ही त्यांना कसे वाचवू शकतो याबद्दल सांगितले नाही.
हां, जो हा प्रश्न उपस्थित झालाय आणि त्यांनी दोन समस्यांचा उल्लेख केलाय.
हो.
एक म्हणजे मुळांच्या कुजण्याची समस्या आणि दुसरे म्हणजे अनेक भागात आपल्या बागांमध्ये एक मोठी समस्या आहे की झाडे सुकत आहेत. म्हणून मी त्याच्या दोन प्रकारांबद्दल माहिती देईन. आपल्या देशात सी I S H लखनौद्वारे एक प्रकल्प चालवला जात आहे आणि तो विशिष्ट प्रकल्प या समस्येला लक्ष्य करून केला जात आहे, ज्यामध्ये विविध प्रकारच्या वैज्ञानिक स्रोतांच्या आधारे शेतकरी किंवा आमच्या बागायतदारांना शिफारशी दिल्या जात आहेत आणि विविध जैविक आणि रासायनिक माध्यमांचा वापर करून ही समस्या सोडवण्याचे प्रयत्न केले आहेत.
हं.
तर पहिले जे कारण आहे जे आम्ही खूप चांगले शोधले आहेत ते म्हणजे आपल्या शेतात नांगरणी करण्याच्या पद्धतीकडे खूप लक्ष देण्याची गरज आहे, कारण आपण जे काही करत आहोत ते आपल्या मुळांना नुकसान पोहोचवत आहे, विशेषतः आपल्या नांगरणीच्या पद्धती. म्हणून खोल नांगरणी टाळा. आपला असा विश्वास आहे की आपली मुळे आपल्या खोडापर्यंत पसरलेली असतात.
अच्छा.
आपली नाजूक मुळे असलेली आपली खाद्यमुळे वनस्पतीची छत त्याच्या सावलीच्या वर्तुळाच्या अंतरापर्यंत पसरलेली असते, तर फीडर रूट्स तिथे आढळतात, जेणेकरून त्या खाद्य देणाऱ्या मुळांना नुकसान होणार नाही. कारण जो कोणी तिथे नांगरणी करत असेल तो गृहीत धरतो की मुळे तिथे राहणार नाहीत आणि आपण जितके जास्त मुळांना नुकसान करू तितकेच आपली बुरशी अधिक हानिकारक होईल किंवा त्यांचे एजंट आत शिरण्यासाठी जागा शोधतील आणि ते झाडांच्या आत घुसून त्यांचे नुकसान करत राहतील.
बरं.
झुडपे सुकण्याच्या समस्येबद्दल आतापर्यंत समोर आलेल्या निकालांवरून असे दिसून येते की आपल्या भागात कल्टार या रासायनिक पदार्थाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो.
हो.
या व्यासपीठावरून मी तुम्हा सर्वांना विनंती करते की ही पद्धत कमी करा. आपण मातीतील पोषक तत्वांचे शोषण कमी केले पाहिजे आणि I N M आणि एकात्मिक पोषण व्यवस्थापनाकडे लक्ष देण्याची खूप गरज आहे.
हं.
मी I P M बद्दल सतत हे सांगत असते. मी प्रत्येक व्यासपीठावर हा मुद्दा उपस्थित करते.
हो, आम्ही म्हणत आहोत की तुम्ही हे योग्य प्रमाणात आणि नियंत्रणात वापरावे. डॉक्टर वंदना, मला तुमच्याकडे यायला आवडेल. बघा, आम्ही सतत सांगत असतो की तुम्ही योग्य प्रमाणात फवारणी करावी, पण आम्हाला हे देखील माहीत आहे की यासाठी सराव आवश्यक आहे. आजकाल असे स्प्रेयर, अशा नवीन मशीन येत आहेत. जर तुम्ही त्यांचा योग्य पद्धतीने वापर केला नाही तर तुम्ही योग्य प्रमाणात फवारणी करू शकणार नाही आणि ती फवारणी करणाऱ्या व्यक्तींसाठी धोकादायक ठरू शकते आणि ते योग्य नाही. याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
सुरक्षित वापर म्हणजे जे कोणी कीटकनाशके वापरत आहे, जेव्हा तुम्ही ती दुकानातून आणत आहात, साठवत आहात, द्रावण बनवत आहात आणि शेतात फवारत आहात, तेव्हा हे सर्व लोक शेतकरी आहेत. तर हे लोक कोणीही असोत, शेतकरी असोत, तुमच्यासोबत कामगार असोत, आपल्याला नेहमीच त्यांच्या सुरक्षेकडे खूप लक्ष द्यावे लागते, कारण कीटकनाशके शेवटी विष असतात.
हो.
ते कोणाला ना कोणाला तरी मारत असतात, ते विष असतात. म्हणून आपल्याला वाटते की कीटकनाशके आपल्याला कोणतेही नुकसान करत नाहीत.
हं.
ही कीटक आणि रोगांसाठी बनवली जातात. कीटकनाशके आपल्या त्वचेतून, डोळ्यातून आणि श्वासातून आपल्या शरीरात प्रवेश करतात. पी पी ई म्हणजे पर्सनल प्रोटेक्शन प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट, म्हणजेच प्रथम स्वतःला पूर्णपणे झाकले पाहिजे. त्यासाठी बाजारातून किट खरेदी करणे आवश्यक नाही. जर शेतकऱ्यांकडे ते नसेल तर ते त्यांचे पूर्ण बाह्यांचे कपडे घालावेत आणि रसायन हातात ठेवावे. तुमच्या फार्मसिस्ट दुकानात उपलब्ध असलेले हातमोजे तुम्ही घालावेत.
अच्छा.
बाजारात रबरी बूट खूप स्वस्त प्रमाणात मिळतात. पायात रबरी बूट वापरा, डोळ्यांवर गॉगल आणि टोपी घाला. याचा अर्थ असा की जो कोणी तुम्ही शरीरावर फवारणी करत असेल त्याने स्वतःला पूर्णपणे सुरक्षित ठेवावे. आणि त्यानंतर आपण ज्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे ते म्हणजे आपण कधीही तीव्र सूर्यप्रकाश, जोरदार वादळ, जणू काही पाऊस येणार आहे अशी प्रतिकूल हवामान परिस्थितीचा सामना करू नये.
हो.
तुम्हाला माहीत आहे की पाऊस पडणार आहे आणि आता केलेली सर्व फवारणी निरुपयोगी आहे.
बरं.
म्हणून नेहमी लक्षात ठेवा की तुमचे उपकरण चांगल्या स्थितीत असले पाहिजे आणि तुम्ही स्वतःची पूर्ण काळजी घेतली पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही फवारणी करावी.
नक्कीच. हे बघा, ही खूप महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही आधी स्वतःचे रक्षण करा, मगच काहीतरी करा. कारण जर तुम्ही निरोगी नसाल तर अन्न आमच्यापर्यंत कसे पोचवाल? भाऊ, तुम्ही अन्नदाता आहात, तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या जेणेकरून अन्न संपूर्ण जगापर्यंत पोहोचेल. हो, कोणाला आणखी काय प्रश्न विचारायचे आहे का? कृपया विचारा.
मी गेल्या बारा वर्षापासून I P S तंत्रज्ञानाचा वापर करून भाताची लागवड करत आहे आणि मला त्यात एक अद्भुत गोष्ट आढळली आहे जी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे.
हो.
प्रथम मी पाहिले आहे की हे I P M तंत्र prevention is better than cure यावर आधारित आहे. आता दुसरं तंत्र बघा, जगा आणि जगू द्या वर आधारित आहे. निसर्गाने मित्र कीटक आणि शत्रू कीटकांमध्ये निर्माण केलेली साखळी या रसायनांमुळे बिघडली, ज्यामुळे रसायनांचा अंधाधुंद वापर झाला, परंतु ती I P M तंत्रज्ञानाद्वारे राखली गेली. आणि आम्हाला ही तंत्रज्ञान देशभर पसरवायची आहे आणि ती खूप प्रभावी आहे. मी बारा वर्ष या तंत्राचा वापर करून भात पिकवला आणि बारा वर्षापैकी पाच वर्ष अशी गेली की मी एक रुपयाही कीटकनाशक वापरले नाही. मी कीटकनाशके आणि कीटकनाशकांमध्ये चाळीस ते पस्तीस ते चाळीस टक्के खतांची बचत केली. मी तंत्राद्वारे मी सत्तर ते ऐंशी टक्के कीटकनाशकांची बचत केली. आणि जर मी एकूण इनपुट खर्चाबद्दल बोललो तर त्यात सुमारे पंधरा टक्के बचत होऊन झाली.
तर आपले सर्व शेतकरी बांधव म्हणतील, मला माहित आहे की
मला माहित आहे की
वनस्पती संरक्षणासाठी
वनस्पती संरक्षणासाठी
जैविक व्यवस्थापनासाठी
जैविक व्यवस्थापनासाठी
काळ टिकाऊ आणि फायदेशीर
काळ टिकाऊ आणि फायदेशीर तंत्र आहे.
तंत्र आहे. हे केवळ कृषी उत्पादनांची
हे केवळ कृषी उत्पादनांची
गुणवत्ता सुधारत नाही
गुणवत्ता सुधारत नाही,
तर निसर्गासाठी देखील
तर निसर्गासाठी देखील सुरक्षित आहे.
सुरक्षित आहे. आणि एक पृथ्वी एक आरोग्य
आणि एक पृथ्वी एक आरोग्य
या विचारसरणीशी सुसंगत आहे.
या विचारसरणीशी सुसंगत आहे.
म्हणून मी स्वतः I P M स्वीकारण्याची
म्हणून मी स्वतः I P M स्वीकारण्याची
आणि इतर व्यक्तींसोबतही
आणि इतर व्यक्तींसोबतही ते स्वीकारण्यास आणि त्याचा प्रचार करण्यास
याला स्वीकारण्यास आणि त्याचा प्रचार करण्यास प्रोत्साहित करेन. धन्यवाद.